पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी बाजारपेठ असणाऱ्या कोल्हापुरातील गांधीनगरमध्ये येणाऱ्या व्यापारी आणि कर्मचाऱ्यांची संख्या पंधरा हजारांवर आहे. या कामगारांना मिरजहून येणाऱ्या एक्सप्रेस रेल्वे गाड्या गांधीनगर आणि रुकडी स्थानकावर थांबल्यास आर्थिकदृष्ट्या फायदा होईल. या पार्श्वभूमीवर गांधीनगर आणि रुकडी स्थानकावर एक्सप्रेस गाड्या थांबवाव्यात अशी मागणी करवीर तालुका शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं करण्यात आली आहे. करवीर तालुका प्रमुख राजीव यादव यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शाहू महाराज टर्मिनसचे रेल्वे स्टेशन प्रबंधक आर के मेहता यांना याबाबतचं निवेदन देण्यात आलं. यावेळी बोलताना यादव यांनी गांधीनगर आणि रुकडी स्थानकावर एक्सप्रेससह सर्व रेल्वे गाड्या थांबवाव्यात, अन्यथा रेल्वे रोको आंदोलन करण्याचा इशारा राजीव यादव यांनी दिला. यावेळी कामगार सेना जिल्हा प्रमुख राजीव सांगावकर, गांधीनगर रिटेल व्यापारी अध्यक्ष दिलीप कुकरेजा, योगेश लोहार, बाळासाहेब नल्लवडे, सुनील पारपानी, किशोर कामरा, जितू चावला, बाबुराव पाटील, आबा जाधव, भगवान पंजवानी, भगवानदास मंचुडिया, महेश माखीजा आदी उपस्थित होते.